लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने भारतीय जनता पक्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेना शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आर पी आय आणि अन्य घटक पक्ष एकत्र मिळवून आपण सर्वजण ही निवडणूक लढवत आहोत मी सर्वात प्रथम महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख सन्मान्य राजसाहेब ठाकरेंचं मनापासून आभार माने देशाचे पंतप्रधान सन्मान्य मोदी साहेबांना पाठिंबा दिलाय आणि त्याचमुळे आज आपण सगळेजण आज एकत्र बसलेलो असतो मी आमच्या अभिनाशजींना इथून येत असताना सांगत होतो की नियतीने उद्धव ठाकरे बरोबर फार वाईट खेळ केल केलेला आहे विचाराने फार प्रयत्न केला राजसाहेब वेगळे व्हावे राणेसाहेब वेगळे व्हावे अन्य शिवसैनिक वेगळे व्हावे फार प्रयत्न केला पण शेवटी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या मनातच जे होत ते आजच्या क्षणी आता घटना दिसत आजची जी परिस्थिती आहे आपण सगळेजण एकत्र म्हणून लोकसभेच्या निमित्ताने ते जमा झालेलो आहे आणि पुढचे हे वीस दिवस आपल्याला रत्नागिरी सिंधुदुर्गचे महायुतीचे उमेदवार सन्मान्य राणेसाहेबांच्या प्रचारासाठी एक दुसऱ्या बरोबर खांद्याला खांदा लावून काम करायचं आहे आम्ही असो जाधव असतील किंवा आमचे देशपांडे असतील आम्ही सगळेजण वेगवेगळ्या पक्षामध्ये असलो तरी पण आपण एक दुसऱ्याच्या आम्ही संपर्कातले असलेले सगळे लोक आहोत विविध विषयावर एक दुसऱ्याशी बोलत असतो चर्चा करत असतो आमचे तरुण नेते युवा नेते आमचे अमित ठाकरेजींबरोबर सातत्याने संपर्कात असतो आणि त्यामुळे आपले झेंडे वेगवेगळे असले तरी भगवान रंगाच्या निमित्ताने आपण कायमस्वरूपी एकत्र आहोत एवढी भावना आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे सगळ्यांच्या मनामध्ये या पुढचं काम आपले सगळे प्रमुख आपल्याला सांगतीलच पण भारतीय जनता पक्ष आणि त्याचे प्रतिनिधी म्हणून जसं मी इथे उभा आहे मी आपल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या चे सर्वच माझ्या कार्यकर्त्यांना सहकार्यांना सा मी सांगेन की आपण ह्या निवडणुकीमध्ये जी जी आपण मेहनत घ्याल जे जे मतदानाच्या माध्यमातून आमच्याकडे मतनिक्य वाढवण्यामध्ये जो हातभार लावाल त्या सगळ्याची जाणीव ही चार जून नंतर ठेवली जाईल असा शब्द मी तुम्हाला आठवतो अशा मनामध्ये किंमत परंतु बिलकुल आणू नका ते नुसता आपण या निवडणुकीमध्ये राब राब राबतोय मग चार जून चा का हा प्रश्न तुम्ही आमच्याबद्दल कधी आणू नका मुळामध्ये साहेबांना जे जे लोक ओळखतात त्या सगळ्या लोकांना माहिती आहे ते साहेबांनी एकदा हात मैत्रीचा पुढे घेतला तर ते कधी मागे घेत नाही याचा अनुभव असंख्य लोकांना आहे आणि राणे साहेब असतील आमचे राजसाहेब असतील यांच्या मधलं जे काही नातं आहे ते राजकारणाच्या पलीकडचं आणि आता तर अतिशय सुवर्ण संधी आलेली मी अविनाशजी बोलत होतो की आपल्याला राजसाहेब आणि राणे साहेबांना परत एकदा व्यासपीठावर जनतेसमोर भाषण करत निमित्ताने नि आपल्याला एकत्र पाहण्याची आमच्या सगळ्या जणांचीच इच्छा आहे आणि ती या निमित्ताने या लोकसभेच्या निमित्ताने आपण एक प्रचाराची एक जेव्हा एकदम जेव्हा तापेल जेव्हा इथे आपले तिकडेचे उभाट्याचे प्रमुख हे सगळे येतील आणि त्यांचा सगळं थोबाड उघडल्यानंतर आपण आपले हुकुमीचे दोघे दोन्ही इतके पुढे करू आणि जो काय कार्यक्रम करायचा करा तो व्यवस्थित आपण आपल्याला काय जसं आमच्या धीरजनी बोलला तेव्हा फार पडपड पडफड पडफड पडपड सुरू आहे राजसाहेबांनी का भूमिका घेतली राजसाहेबांसारखे दूरदृष्टी असणारे नेते हे फार विचारपूर्वक भूमिका मांडणाऱ्या पैकी आहेत ते काय असं कुठेतरी विषय बोलून जात नाही त्यांच्यामध्ये आणि उद्धव ठाकरे मध्ये जमीन आसमानचा फरक आहे आम्ही लहानपणापासून बघतोय बाळासाहेबांचे सगळे गुण कोणी घेतले असतील तर ते आदरणीय राजसाहेबांनीच घेतलेले आहेत हे आम्ही नेहमी सांगतो आणि त्याचा अनुभव आम्हाला सगळ्या जणांना आहे एका फक्त निवडणुकीपुरते सांगण्याचा विषय नाही हे उद्धव ठाकरेंची काय लायकी किती बोलतात आज इंडियन एक्सप्रेस मध्ये कुठल्या तरी इंटरव्ह्यू दिलाय पत्रकार मित्रांनी सकाळी विचार महाशय बोलतात ते एकोणीसच्या निवडणुकीच्या निमित्ताने फडणवीस आमच्या फडणवीस साहेबांनी उद्धव ठाकरेंना आदित्य ठाकरे बद्दल बोलत असताना असं सांगितलं की बाबा मी ह्याला पुढच्या पाच वर्षामध्ये आदित्य ठाकरेला मुख्यमंत्रीची मी ट्रेनिंग देतो आणि मग मी राष्ट्रीय राजकारणात राश्ट ज्याचं विचारायचं अजून लग्न जमत नाही करणार आहे स्त्रीशी करणार आहे हे कळत नाही ज्याला मेल फिमेल बाथरूम माहित नाही जो बोलत असताना नेमकं को कोण बोलते की कोण बोलतो हे कळत नाही आणि ज्याला घरामध्ये कारकून नोकरी देईल का तो जेव्हा मुख्यमंत्रीची भाषा करतो ना बड़ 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 आए, तो फार हस्त आहे म्हणून उद्धव ठाकरेला आता खरं म्हटलं तर जे मानेचे घेतलेले ना त्याच्यावर डोक्यावर परिणाम सुरू ते इंटरव्ह्यूच्या निमित्ताने कळलेलं आहे म्हणून जे काय बडबड करायचं बडबड होऊन जाई आता येईल काही दिवस आहे तो आणि त्याची बबली बंटी बबली आहे ना उद्धव ठाकरे संजय राजाराम बंटी बबली आहे आपरतात आपल्या ता रश्मी रश्मीताईंना हे कितपत पडते माहीत नाही तर हे दोघं एकत्रच फिरत असतात आणि मी ऐकलं एकच एक हॉटेलमध्ये राहतात रूमचं माहित नाही पण एकाच हॉटेलमध्ये राहतात म्हणजे अशा विषय अशा लोकांनी आमच्या फडणवीस साहेबांबद्दल आमच्या राज साहेबांबद्दल राणे साहेबांबद्दल तोंड उघडावं हे लोकांची ही लायकी आहे का की आपण या पुढच्या निमित्ताने निवडणुकीच्या निमित्ताने त्यांचा हिशोब करू फक्त आपल्या सगळ्यांना मी आपल्याला सांगतो ह्या निवडणुकीच्या निमित्ताने आता आपण सगळेजण जे एकत्र आलोय आता भविष्यामध्ये हा फेविकॉलचा मजबूत जोड असला पाहिजे अशा ताकदीने आपण सगळेजण एक दुसऱ्या बरोबर आणि मी तुमच्या सगळ्यांच्या प्रमुखांच्या समोर सांगतो मी स्वतः एका भागाचा आमदार आहे आपण चार जून नंतर आपल्या विचाराचा खासदार पण आपल्याला इथे राणेसाहेबांच्या रूपाने भेटणार आहे म्हणून आज जसा आपण भेटलो तसंच चार जून नंतर आपल्या आपल्या विभागातले जे जे विकास काम आहे जे जे निधी आपण महाराष्ट्र नवनिर्माण सेने म्हणून आमच्याकडे आणायत त्या प्रत्येक निवेदनाला न्याय देण्याचं काम हे आम्ही आमच्या माध्यमातून करून काही शब्द पुन्हा आणि आता काय सोशल मीडियाच्या जमानामध्ये शब्द फिरू शकत नाही सगळे तुम्ही व्हिडिओ रेकॉर्डिंग करू म्हणून त्याचाही काय विषय नाही आणि हेही सांगतो आपल्या सगळ्या प्रमुखांना आता या निमित्ताने एकत्र आलो ह्याच्यानंतर विधानसभेच्या निवडणुका लागतील ही काय सीट बुक आहे बाजूची पण बुक आहे म्हणून त्याचं काय आपल्याला माहित नाही पण येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये जसं आपण जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिकेकडच्या जवळ जाऊ तेव्हा तेव्हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पण कार्यकर्त्यांना आमच्या बरोबर न्याय दिला नाही एवढा विश्वास आणि नुसतं तिकीट पर्यंत आहे अविनायक त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी पण माझी असेल हे मी तुम्हाला या निमित्ताने तुम्हाला बघून हा आपला विषय नाही बरोबर लावेपर्यंत आम्ही सगळेजण त्यांच्या बरोबर असू याची तुम्ही चिंता करू नका आपण सगळेजण एकत्र मिळून आता ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपली जिथे जिथे ताकद आहे जिथे जिथे आपल्याला वाटतं की तुम्हाला मी जायची गरज आहे कुठे निलेशजींची यायची गरज आहे कुठे राणेसाहेबांची सभा किंवा बैठक लावण्याची गरज आहे हक्काने घरापर्यंत द्या हक्काने आमच्याशी संपर्क करा हे आपले आपल्या आपल्या पद्धतीने राज्याभर फिरत असतील आपल्या आपल्या मतदारसंघ सांभाळतीलच पण तुम्ही सगळेजण ज्या ज्या गावातून आहात ज्या ज्या तालुक्यातून आहात आपण हक्काने आमच्याकडे या चर्चा करा सांगा निते जी, की नितेशजी इथे आपल्याला जायची गरज आहे इथे गेल्यानंतर दादांचे मतदान भारतीय आपल्या उमेदवारांचं मतदान वाढू शकतं हे ज्या ज्या सूचना मार्गदर्शन आपल्याकडून येईल त्या सगळ्या गोष्टी पूर्ण केल्या जाईल हे या तुम्हाला या निमित्ताने मी विश्वास देतो सॉरी मी थोडा अगोदरच बोलायची परवानगी मागितली कारण यात प्रचाराचे दिवस आहेत वीसच दिवस आहेत आणि त्याच्यामध्ये दोन्ही जिल्हे फिरायचे आहेत म्हणून आज पूर्ण दिवस फिरण्याचा वेळ आहे पण जी आणि माझी खास चर्चा रत्नागिरीला झाली आणि आमचं ठरलेलं की बाबा अशी अशी तुमची आज बैठक आहे रवी चव्हाण साहेबांची पण चर्चा झाली ठरलं की बाबा आपण एकत्र मिळून आपल्या कार्यकर्त्यांच्या समोर जायचं त्यांना विश्वास द्यायचा हे नातं हे आमच्या राजसाहेबांचं आणि राणे आणि भारतीय जनता पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण आणि शिवसेना आणि सगळ्या लोकांचं एक घट्ट नातं हे भविष्याच्या पण दृष्टिकोनातून आपल्याला घेऊन जायचं आहे एवढा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो परत एकदा मला इथे बोलवल्याबद्दल आदर सत्कार केल्याबद्दल मनापासून आपले आभार मानतो इथेच थांबतो जय हिंद जय महाराज